राष्ट्रवादी ओबीसी विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष जहीर बिल्डर यांच्या वतीने उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या वाढदिवसानिमित्त अन्न वाटप. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 7 दिवसीय सप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यामध्ये जालना शहरात देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या वतीने रेल्वे स्टेशनवर अन्न वाटप करण्यात आलाय. राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष अण्णासाहेब चितेकर, शहर कार्याध्यक्ष मिर्झा अनवर बेग, सतीश वाहुडे, वैभव नालेगावकर, अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष मेहबूब भाई, फयाज बागवान, सागर ठाकूर, मिर्झा आमिर बेग, शेख मेहबूब, अताउल्ला भाई, शेख रमजानी, सरफराज शेख आदींची उपस्थिती होती. तर हे कार्यक्रमाला आयोजित करण्यासाठी राष्ट्रवादी ओबीसी सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष जहीर बिल्डर, ओबीसी सेलचे प्रदेश संघटक रमेश मुळे आदींनी परिश्रम घेतले आहेत. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, जालना.